News 24 ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. विपुल वाखुरे पाटील आणि विनायकराज फाउंडेशनच्या वतीनं भव्य होली फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं. या वर्षीच्या 7व्या सीझनमध्ये 3000 युथ नगरकरांनी रंगपंचमी निमित्त आनंद लुटला. 8 वर्षांपूर्वी विनायकराज फाउंडेशन आणि विपुल वाखुरे पाटील मित्रमंडळ यांनी होली फेस्ट नावाने कार्यक्रम सुरू केला. या कार्यक्रमामध्ये लहान मुलांपासून मोठ्या वयोगटातील लेडीज, युवक सहभागी होऊन या दिवशी मनसोक्त आनंद घेत रंगांची उधळण करतात. इतकंच नाही तर अनेक गेम खेळत त्यामधून लकी ड्रॉने बक्षीस वितरण देखील करण्यात येतं. यावर्षी सीझन 7 मध्ये ऍक्टर आणि अँकर पूजा सिंग यांना गेस्ट म्हणून बोलवण्यात आलं होतं. यावेळी नगरसेवक संपत बारसकर, विनय वाखुरे ही उपस्थित होते.
नगर शहरामध्ये हॉटेल संजोग येथे आमचे सहकारी मित्र विपुलजी वाखुरे यांनी आज रंगपंचमी निमित्त नगरवासियांना व नगर शहरातील तरुण व युवकांना सगळ्यांनाच रंगपंचमीच्या शुभेच्छा देण्यासाठी एकत्रित जो कार्यक्रम आयोजन केला, तर मी त्यांच्या त्या कार्यक्रमानिमित्त पोहोचला त्यांच्या मनापासून आभार मानतो आणि त्यांना त्यांच्या कार्यक्रमानिमित्त मी शुभेच्छा देतो आणि तसेच नगर शहरातील नागरिकांना सुद्धा रंगपंचमीनिमित्त शुभेच्छा देतो. आणि ही रंगपंचमी ही रंगाची पंचमी असून चांगले रंग एकमेकाला लावून चांगली संस्कृती, चांगलं वागणं याच्यातून आपण शिकलं पाहिजे अशीच मी या ठिकाणी या रंगपंचमीनिमित्त अपेक्षा व्यक्त करतो. आणि कुणी या रंगपंचमीनिमित्त कुठेही कुठल्याही प्रकारचे वादविवाद न करता आनंद उत्सव शांततेत साजरी करू अशी विनंती करतो.
प्रतिनिधी महेश कांबळे, news 24 ghadamodi, Ahmednagar.
News 24 ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.